श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, शिवसेना प्रणित महाराष्ट्र रिक्षा सेनेच्या वतीने शिंदे कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. गेल्या महिन्यापासून पडत असलेल्या पावसामुळे पुन्हा नाका येथील रिक्षा चालक सतीश शिंदे हे गेल्या बारा ते तेरा दिवसांपासून बाळे येथील वाड्यामधून वाहत्या पाण्यामध्ये घराकडे जात असताना पाण्याचा लोड जास्त असल्यामुळे त्याला अंदाज न आल्याने ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून गेले. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरामध्ये कुणीही मोठे नसल्याने कुटुंब उघड्यावर पडले आहे. अशा कुटुंबासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने त्यांना दहा लाख रुपये मदतीची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीने महापालिका आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्राद्वारे करण्यात आली आहे. तरी लवकरात लवकर या रिक्षा चालकावर झालेला अन्याय दूर झाला पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा पत्राद्वारे देण्यात आला आहे. यावेळी शहर संघटक सुरेश जगताप, रिक्षा सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब पवार, विभाग प्रमुख महेश गवळी, आरोग्य सेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर शकील अत्तार, शिवसेना शाखा प्रमुख मारुती खानापुरे, राहुल परदेशी व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर चौत्रा पुन्हा नाका येथील रिक्षाचालक सतीश शिंदे अ, गेल्या दहा ते बारा दिवस झाले आज प- प- वड्याला आलेल्या पुरामध्ये वाहून गेल्या असल्याने त्याच्या अ, कुटुंबियासाठी आर्थिक मदत म्हणून सोलापूर महानगरपालिकेकडे आम्ही आज लेखी पत्राद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी जवळजवळ त्यांच्या कुटुंबीय एकदम गरीब परिस्थितीच्या हालाक्यात असून त्या कुटुंब अ, उदरणासाठी त्यांना जवळजवळ एक दहा लाख रुपये मदत महापालिकेच्या वतीने व महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात यावा असे मागणीचे पत्र आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र रिक्षा चालक सेनेच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी आम्हाला आयुक्त व उपायुक्त साहेबांनी आज आम्ही भेटून त्यांना लेखी निवेदनाद्वारे अ, मागणी केली आहे. तरी त्यांनी आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही आमचा प्रयत्न करू आणि त्या शिंदे कुटुंबियाला न्याय देण्याचा का प्रयत्न करू असं आश्वासन आज अ, उपायुक्त कारंजे साहेब यांनी आम्हाला दिलेलं आहे.